Hello and welcome to my channel Epic India with Snehali. आपल्या हिंदू धर्मामध्ये असंख्य देवी देवता आहेत. प्रत्येकाला काही ना काही स्टोरी आहे आणि प्रत्येक स्टोरीचा काहीतरी पर्पज आहे. आपला हिंदू धर्म जर सर्वात प्राचीन आहे आणि आता मी जर म्हटलं की हिंदू देवता आणि ग्रीक देवतांमध्ये खूप साम्य आहे तर तुमचा विश्वास बसेल नाही ना? पण हे खरं आहे. EPIC INDIA with स्नेहालीमध्ये मी snehali तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओ आहे हिंदू देवता आणि ग्रीक देवता किंवा हिंदू mythology आणि ग्रीक mythology यांमध्ये काय साम्य आहे आणि काय त्यांच्यामध्ये समानता आहे, ते इंटरकनेक्टेड कशा प्रकारे आहेत हे आपण बघणार आहोत. पण व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एकदा जाऊन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा आणि मग आपण व्हिडिओ सुरू करूया. तर प्राचीन काळी ऋग्वेदानुसार एक मोठं युद्ध झालं, ज्या दश म्हणजे ज्याला दशराजन युद्ध असे म्हणतात. यामध्ये दहा क्लेन्स एकमेकांमध्ये लढले, घनघोर युद्ध झालं आणि यामध्ये विजेता ठरला तो सुदास. सुदास राजाने काय केलं, हरलेले जे संघ होते त्यांना भारतीय उपखंडातून हद्दपार केलं. त्यातलाच एक संघ होता तो म्हणजे अलीना. त्यांनी पश्चिमेकडे जाऊन हेलस राज्य उभारले. आज ते ग्रीस म्हणून ओळखले जाते. आणि ही जर कथा खरी असली ना तर ग्रीस आणि आपल्यामध्ये साम्य आहे आणि ते काय आहे ते साम्य आपण जाणून घेऊयात. आकाशवाणी सगळ्यांना माहिती आहे ना? आणि आकाशवाणी म्हणल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय येतं? कंस आणि कृष्णाची गोष्ट. सर्वांनाच माहीत आहे कंस कसा निर्दयी आणि क्रूर राजा होता. लोकांना त्याची भीती वाटत होती. एका भविष्यवाणीनुसार एक आकाशवाणी झाली आणि एका भविष्यवाणीनुसार त्याची बहीण असलेली देवकी, तिचा आठवा पुत्र हाच त्याच्या मृत्यूचं कारण ठरेल. म्हणून मग त्यांनी काय केलं, देवकी आणि वासुदेव यांना तुरुंगात डांबले. त्यांच्या सात किंवा सहा अपत्यांना मारले. सातवा होता बलराम आणि आठवा अपत्य होता श्रीकृष्ण. पुढे काय झालं सगळ्यांनाच माहिती आहे. असं म्हणतात की विधीचे जे विधान मध्ये ऐसा बोला जाता है की विधी के विधान को कोई बदल नहीं सकता. तसंच देवकीच्या आठव्या पुत्राने कंसाचा वध केला. तात्पर्य काय, तर काहीही करा, विजय हा सत्याचाच होतो. अशीच एक कहाणी ग्रीसमध्ये सुद्धा आहे. कधी ऐकलाय? नाही ना? ऐका मग. टायटनचा राजा जो क्रोनस होता त्यालाही एक आकाशवाणीनुसार समजले की त्याचाच पुत्र त्याच्या मृत्यूचं कारण बनेल म्हणून. त्याने काय केलं, जन्मतः एक एक करून आपल्या सगळ्या पुत्रांना मारलं.
आईचं हृदय आता पिळवटून निघालं की प्रत्येक पुत्राला हा मारतोय. मग तिने त्यातल्या झूस नावाचा जो पुत्र होता त्याला वाचवण्यासाठी आपल्या नवऱ्याला दगड गुंडाळून, दुपट्यात गुंडाळून दगड खाऊ घातला. असं म्हणतात की ज्यूस नावाचा जो पुत्र होता त्याला मग त्याने भविष्यात जाऊन त्याच्या पित्याचा वध केला आणि साम्राज्य मिळवलं. आहे ना कथेमध्ये साम्य? दुसरी कथा आहे उषा. म्हणजे गाणं ऐकलंय ना, उषाकाल होता होता, त्यातली उषाकाल म्हणजे काय? उषा. उषा या देवतेबद्दल तुम्हाला माहिती आहे का? तिला पहाटेची देवता म्हणतात, म्हणजे सकाळ हो. तर ऋग्वेदामधील चाळीस श्लोक उषाचं वर्णन करतात. वर्णनानुसार उषा ही एक आकर्षक तरुण देवी आपल्या सुवर्ण रथातून भ्रमण करत करत सगळीकडे प्रकाश पसरवते, अंधकार दूर करते. आणि सेम असेच वर्णन ग्रीक संस्कृतीमध्ये ऑर्फिक राईम्स ऑर्फिक हायम्स यामध्ये इऑस या देवतेचे आहे. ती देवता देखील पहाटे रथातून चक्कर मारते आणि अंधकार दूर करते. इथेही एक साम्य दिसतंय. कुठलीच गोष्ट या जगामध्ये काय, पृथ्वी गोल आहे आणि सगळ्या गोष्टी इंटरकनेक्टेड आहेत. तुम्ही फिरून घुमून फिरून त्याच ठिकाणी येऊन भेटता. तिसरी स्टोरी आहे झ्यूस आणि Indra. ज्या झ्यूसबद्दल आपण आत्ता बोललो ना, त्याची आणि Indra ची स्टोरी काहीशी सेम आहे. कशी ते बघूया. तर दोघंही देवतांचे राजे आहेत. दोघांनीही आपल्या पित्या त्या दोघांचे आपल्या पितासोबत युद्ध झालेलं आहे. दोघंही पित्यांना हरवून राजा बनलेले आहे. झ्यूसने कोणाला हरवलं? क्रोनसला. आणि Indra ने कोणाला हरवलं? तर त्वष्टाला, म्हणजे त्याच्या वडिलांना. Indra ने काय केलं? वित्रा नावाच्या असुराला हरवून देवलोकाचे रक्षण केले. तर तशा सेम वर्णनाचा टायफन नावाचा असुर जो होता त्याच्याशी वज्राच्या सहाय्याने युद्ध करून झ्यूसने त्याला नरकात पाठवले. वज्र हे Indra चंही काय म्हणतात त्याला शस्त्र होतं. ठीक आहे. पुढे काय, तर झ्यूसचे दोन भाऊ आहेत, हेडस आणि Poseidon. तसंच Indra चे देखील दोन भाऊ आहेत, अग्नी आणि वायू. ज्यूस ऑलिम्पियस या पर्वतावर राहतो, तर Indra मेरू पर्वतावर राहतो. ज्यूसचे पेय काय आहे माहिती आहे? अम्ब्रोसिया. अम्ब्रोसिया कशाशी साम्य वाटतंय का? अम्ब्रोसिया, अमृत. येस. तर जसं Indra चं पेय आहे अमृत, म्हणजे सगळ्या देवलोकांचं पेय, तसंच तिकडे ग्रीसमध्ये अम्ब्रोसिया आहे आणि दोघंही अमरत्वासाठी प्रसिद्ध आहे. सो आहे ना साम्य? पुढची गोष्ट जाणून घेऊया. पुढची गोष्ट आहे हेडिस आणि यमची. ही गोष्ट ऐकून तर तुम्हाला तुमचा अगदी हंड्रेड पर्सेंट विश्वास बसेल की ग्रीसची जी संस्कृती आहे ती आणि ग्रीसच्या संस्कृतीचा जो उगम आहे त्याचं कुठेतरी कनेक्शन डीपली जाऊन हिंदू संस्कृतीशी मिळत आहे. सो पुढची स्टोरी आहे हेडिस आणि यमची. दोघाही म्हणजे नरकाचा राजा यम हा सूर्य आणि विश्वकर्माची मुलगी संजना यांचा पुत्र आहे. वेदांनुसार अशी मान्यता आहे की सर्वप्रथम मृत्यू झालेली देवता होती ती म्हणजे यम, आणि म्हणूनच त्याला मृत्यूची देवता म्हणून नाव लौकिक मिळाला. यम काय करतो तर स्वर्ग आणि म्हणजे यम काय करतो, मृत व्यक्तीला सर्व स्वर्ग किंवा नरकामध्ये पाठवतो. बरं, हे स्वर्गामध्ये कोण जाणार, नरकामध्ये कोण जाणार हे कोण ठरवतं? तर लोकांच्या कर्माचा हिशोब ठेवतो तो कोण? चित्रगुप्त. ठीक आहे. तसंच हेडियसची देखील एक स्टोरी आहे. हेडियसला सुद्धा मृत्यूचा देवता मानले जाते. नरकाचे रक्षण करण्यासाठी यमाजवळ दोन कुत्रे आहेत, एक आहे शर्वरा आणि दुसरा आहे श्यामा. तर हेडीसजवळ सुद्धा एक मल्टी हेडेड डॉग आहे, त्याचं नाव माहिती आहे तुम्हाला? सर्वेरस. आता सर सर्वरा, शर्वरा आणि सर्वेरस यामध्ये कुठेतरी फॉनेटिकली आपल्याला साम्य दिसून येत आहे, बरोबर? पुढे तर ऐका. आता काय झालं, ग्रीसवर जेव्हा रोमनचं आक्रमण झालं तेव्हा रोमननी काय केलं, ग्रीकची संस्कृती थोडीफार प्रमाणात उचलली आणि अंगीकारली देखील. आता मग ग्रीकांचा जो हेडिस आहे तो झाला रोमन लोकांचा प्लुटो. प्लुटो नाव ओळखीचा आहे ना आपल्या आपल्या आकाशगंगेमधला जो ग्रह आहे प्लुटो, युरेनस, नेपच्यून, प्लुटो, त्यातला जो प्लुटो आहे तो तो झाला रोमन लोकांचा हेडेस. आणि तुम्हाला माहिती आहे प्लुटोलाच हिंदी किंवा संस्कृतमध्ये काय म्हणतात? यम. तर मग झालं ना, A is equal to B, B is equal to C, तसंच A is equal to C म्हणजेच Hades is equal to Pluto is equal to Yam. So Hades is equal to Yam. आलाय का लक्षात? पुढची स्टोरी आहे कृतिका आणि प्लेडीजची. आता आपल्या आकाशात आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला सप्तर्षी दिसतात. कॉन्सेप्ट अशी आहे की महाभारतामध्ये जे सात महान ऋषी आहेत त्यांनी सात कृतिका म्हणजे सात मुलींशी लग्न केलं. त्या बहिणी होत्या एकमेकांच्या. मात्र त्यांना असं वाटायला लागलं की हे आपल्यासोबत लॉयलच नाही आहेत, म्हणून त्यांना हद्दपार केले. पूर्ण सातींना केले का? तर नाही. सातमधली जी एक होती ती काय नाव होतं तिचं, काय होतं काय होतं तुम्हाला माहिती माहीत असेल तर कमेंट करून सांगा की कृतिका नक्षत्रातल्या सात बहिणींपैकी ती बहीण कोणती जी याच्यामध्ये होती, म्हणजे जी लॉयल होती, त्यामुळे तिला काही हद्दपार केलं नाही. तिचं नाव होतं अरुंधती. अरुंधती कोण होती? ही वसिष्ठची पत्नी होती आणि ती प्रामाणिक होती म्हणून तिला ठेवलं आणि बाकीच्या ज्या सहा आहेत त्यांना हद्दपार केलं. त्यांचं एक नवीन नक्षत्र तयार झालं, कृतिका. तसंच इकडे काय स्टोरी आहे, ओरियन नावाचा जो एक माणूस होता त्याला सात बहिणींवर प्रेम झालं आणि त्याने काय केलं की त्यांना इम्प्रेस करायसाठी वेगवेगळे म्हणजे इम्प्रेस करून घेण्यासाठी वेगवेगळे त्यांनी शकल लढवले. त्यामध्ये झ्यूसने काय केलं, ओरियसपासून या सात बहिणींना वाचवण्यासाठी त्यांना कबुतरांमध्ये कन्वर्ट केलं. ते उडून दुसरीकडे स्थिरावले आणि मग त्यांना प्लेडीज म्हणून ओळखले जाऊ लागले. जिथे त्यांना ते स्थिरावले तिथे ते प्लेडीज म्हणून आपली कृतिका आणि प्लेडीज यांच्यामध्ये साम्य आहे. पुढची गोष्ट आपल्याला ऐकायला मिळते ती अकिलीज आणि महाभारताची. अकिलीजमधले योद्धे आणि महाभारतांमधले जे योद्धे आहेत त्यांच्यामध्ये देखील बरंच साम्य आहे. म्हणजे काही योद्ध्यांमध्ये कृष्णाचे गुण आहेत, काहींमध्ये अर्जुनाचे गुण आहेत, काहींमध्ये पितामह भीष्माचे देखील गुण आहेत, तर काहींमध्ये कर्णाचे गुण आहेत. सो अकिलीज आणि महाभारत यांच्यामध्ये देखील साम्य आहे. पुढची गोष्ट आहे नारद ऋषींची आणि हर्मीसची. नारद मुनी म्हणजे कोण? आपल्याला काय दिसतं डोळ्यासमोर? एक हातामध्ये वाद्य आहे आणि ते भ्रमण करतायत, ते इकडची गोष्ट तिकडे सांगतायत, म्हणजे मॅसेंजर. सो आपल्या भारत आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पुराणांमधले एक म्युझिशियन, एक स्टोरी टेलर आणि एक मॅसेंजर, तसंच एक ट्रॅव्हलर असं कॅरेक्टर असलेलं आहे नारद मुनी. आणि तसंच सेम कॅरे कॅरेक्टर जे आहे ते आपल्याला ग्रीस कल्चरमध्ये पण ऐकायला मिळतं आहे, ज्यांना म्हणतात god ऑफ मॅसेंजर. तर दोघांच्याही हातात एक तारवाद्य दाखवलं आहे आणि दोघांनाही ट्रॅव्हलर समजले जाते. त्यामुळे ह्या दोन कॅरेक्टर्समध्ये देखील आपल्याला साम्य दिसतंय. आता आहे पुढची गोष्ट. आता आपल्याकडे एक मोठा पूर आला होता, म्हणजे पूर येणार होता आणि सगळं विश्व त्याच्यामध्ये बुडणार होतं, अशी स्टोरी आहे. स्टोरी काय? तर पुराणांनुसार मनूला फार मोठ्या पुरापासून वाचवण्यासाठी विष्णूने मत्स्य अवतार घेतला आणि धर्तीवर ते आले. त्यांनी मनूला एक मोठी बोट बनवून धर्तीवरील महत्त्वाच्या सगळ्या प्रजाती घेऊन लांब जायला सांगितलं, बरोबर? तशीच एक गोष्ट आहे ग्रीकमध्ये. तर टायटन प्रॉमेथियननी ड्युकेलियन ड्युकॅलियनला वॉर्न केलं होतं की ज्यूस एका मोठ्या पुरापासून मानवजातीला वाचवणार आहे. तेव्हा ड्युकॅलियनने काय केलं, त्याला व त्याच्या पत्नीला वाचवण्यासाठी एक छोटंसं जहाज बनवलं आहे ना. थोडंफार चांगलं, इकडे छोटं जहाज आहे पण आपल्याकडे मोठं जहाज आहे. कारण काय, तर बेस आपण आहे, त्यामुळे जहाज मोठं आपल्याकडेच असणार. पुढची स्टोरी आहे varun आणि Poseidon. Indra चा Indra चा जो भाऊ आहे आणि ऋषी कश्यप आणि अदितीचा जो पुत्र आहे varun, हा पण देखील ऋग्वेदातील अत्यंत महत्त्वपूर्ण देवता आहे. समुद्र आणि आकाशाशी त्याचा संबंध आहे आणि त्याचं वाहन आहे मगर. याच्याशीच मेळजोळ खाणारा देवता म्हणजे Poseidon. ही देखील ज्यूस म्हणजे Poseidon ही देवता देखील ज्यूसचा भाऊ आहे आणि त्याचाही समुद्र आणि पाण्याशी संबंध आहे. त्याचप्रमाणे रोमनमध्ये याला नेपच्यून म्हटले जाते. जसं आपण म्हणतो की यमाला प्लुटो म्हणलेलं आहे, तसंच पोसायडनला जेव्हा ते Poseidon जेव्हा तिकडे जातो रोमनकडे तेव्हा तो बनतोय नेपच्यून. आणि तुम्हाला माहिती आहे का की नेपच्यूनला संस्कृतमध्ये varun म्हणले जाते. इथेही आहे आपलं साम्य. आता शेवटची एक गोष्ट सांगते ग्रीक संस्कृतीशी मेळ दाखवणारी, तर इकारस आणि संपाती. संपाती सगळ्यांना माहिती आहे का?
माहिती असेल तर लवकर मला कमेंटमध्ये सांगा की संपातीची स्टोरी कोणाकोणाला माहिती येते. तर जटायू, संपाती हा जटायूचा भाऊ आहे. जटायू तो ज्यांनी सीतामातेचा पत्ता सांगण्यासाठी आणि सीतेला रावणाच्या तावडीतून सोडवण्यासाठी प्राणांची शर्थ लावली आणि त्यातच तो धारातीर्थी देखील पडला. तर जटायू आणि संपाती मध्ये एकदा काय झालं होतं की कोण सर्वात श्रेष्ठ असं दोघांमध्ये एक स्पर्धा लागली आणि त्या स्पर्धेच्या नातात जटायू उडत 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 सूर्याजवळ जाऊन पोहोचले. जसं संपातीला कळालं की जटायू सूर्याजवळ पोहोचलाय, आपला भाऊ सूर्याच्या उष्णतेमुळे त्याला हानी पोहोचू नये म्हणून संपातीने एकदम स्पीड वाढवून तिकडे गेला आणि आपल्या पंखाखाली जटायूला घेतलं. मात्र हे सगळं करताना काय झालं, संपातीला आपले पंख गमवावे लागले. आणि अशीच काहीशी स्टोरी आपल्याला ग्रीक संस्कृतीमध्ये देखील मिळते. त्यांना ना त्यांना काय म्हटलं जातं बघा, डिडलस, डिडलस, ठीक आहे. सो ह्या आहेत दहा इंटरेस्टिंग, मोस्ट इंटरेस्टिंग गोष्टी ज्या आपल्याला सांगतायत की हिंदू कल्चर आणि ग्रीक कल्चरमधले कॅरेक्टर्स किती सेम आहेत. बरं, फक्त हिंदू आणि ग्रीक यांच्यामध्ये साम्य दिसतंय का? तर नाही. हिंदू कल्चर आणि जॅपनीज कल्चर, हिंदू कल्चर आणि चायनीज कल्चर, सगळीकडे आपल्याला आपल्या हिंदू धर्माचे जे आहेत ते सिमिलरिटीज दिसून येत आहेत. आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कुठल्या आहेत या सिमिलरिटीज. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मला कमेंटमध्ये एकदा कळवा आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती असेल तर तेही मला सांगा की येस, आम्हाला ही ही स्टोरी माहिती आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर अर्थात लाईक करा, मोठ्या प्रमाणात शेअर करा, लोकांनाही कळू दे की हिंदू धर्म किती मोठा होता, महान होता आणि त्याचे आपल्याला कुठे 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 एव्हिडन्सेस दिसत आहेत. सो आजच्या आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. तोपर्यंत पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. Thank you, धन्यवाद.